सिन्नर तालुक्यात सुरू असलेल्या समृद्धी महामार्ग तसेच सिन्नर शिर्डी महामार्गाचे सुरू असलेल्या कामामुळे तालुक्यातील इतर रस्त्यांची पुरती वाट लागली असून त्यात सर्वात जास्त नुकसान हे मुसळगाव गुळवंच रस्त्याचे झाले आहे. सदरील रस्ते त्वरित दुरुस्त करून द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांसह वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी केली आहे. मुसळगाव ते गुळवंच हा रस्ता शेतकरी, कामगार व इतर वाहतुकीला अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा रस्ता आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या समृद्धी महामार्ग तसेच सिन्नर शिर्डी महामार्गाचे काम सुरू असल्याने तालुक्यातील विविध गावातून कच्च्या मालाची वाहतूक ही 10 टायर डंपरने होत असल्याने असंख्य रस्ते हे निकृष्ट दर्जाचे बनले असून त्याचा सर्वाधिक फटका हा मुसळगाव गुळवंच रस्त्याला बसला असून या रस्त्यावर शोधूनच रस्ता सापडत आहे. अन्यथा मोठमोठाले खड्ड्यांचे साम्राज्य या रस्त्यावर वाढले असून ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचून मोठमोठे डबके साचल्याने वाहनधारकांना रस्त्याचा अंदाज येत नसल्याने छोटे छोटे अपघातासह वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्वरित या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गांसह नागरिक करीत असून तात्काळ येथील रस्ता दुरुस्ती करण्यात यावा अशी मागणी वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हा, हे रस्त्याचं काम दुरुस्ती व्हायला पाहिजे. रस्त्याचा लय प्रॉब्लेम आहे आम्हाला. चौकून पाणी बिनी साचत आहे, डास चावत आहे आणि हे काम व्हायला पाहिजे बुवा, असं आमची इच्छा आहे.
मी गुळवंच गावचा रहिवासी. मुसळगाव आणि सिन्नर हा रस्ता, गुळवंच सिन्नर मुसळगाव रस्ता हा जास्त वर्दळीचा आहे, पण मग या रस्त्याची अवस्था फार बिकट आहे. या रस्त्याने भरपूर असे कंपनीतले आणि तसेच सिन्नरला जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा.
आमचा गुळवंच मुसळगाव रस्ता खूप खराब झालेला आहे, तरी तो लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा.
गुळवंच गाव, गुळवंच ते बारगाव पिंपरी आणि गुळवंच ते मुसळगाव MIDC हे दोन्ही रोड जास्त खराब झालेले आहेत, ते दुरुस्त व्हावी.
आज या ठिकाणी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने बारगाव पिंपरी रस्ता आणि गुळवंच ते मुसळगाव रस्ता हा खूप खराब झाला आहे. या रस्त्यानं आत्तापर्यंत 100-200 लोकांचे खाली रस्त्याला खड्ड्यात जाऊन पडून हातपाय मोडले. काहीच्या दवाखान्यात भरपूर 2-2 लाख रुपये गेले. आणि इथं जवळच इथं आहे का एक
डिपार्टमेंटचा माणूस होता
2 वर्ष.
आता मला परत गेला.
बोल बोल, कंटिन्यू कर.
कट नाही गेले.
कंटिन्यू करतो.
म्हणजे आत्ताच म्हणजे 5-6 महिने झाले असेल, त्यावेळेस इथे एक निमगावचा एक माणूस इथं येऊन दगडावर इथं जाऊन खाली पडला, तो जागी ठार झाला. म्हणजे या रस्त्यामुळं लोकांचे कशाला जीव झाला पाहिजे. या शासनाने या रोड लवकरात लवकर काम केलं पाहिजे. जर हे काम जर नाही केलं 8-10 दिवसामध्ये तर आम्ही आंदोलन करू आणि शासनाने दखल घेतली पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.